सिंधू केअर हॉस्पिटलमध्ये प्रथमच न्यूरो केअर सेंटरची सुरुवात. मेंदू आणि मणक्याच्या आजारांवरील उपचारांसाठी आता पणजी किंवा कोल्हापूरला जाण्याची गरज नाही. न्यूरोसर्जन डॉक्टर आनंद मुनघाटे करणार उपचार. मेंदू विकार, मेंदूतील गाठी, मेंदूतील रक्तस्राव, डोक्याला गंभीर दुखापत, चेहऱ्यावरील असह्य वेदना, अपस्माराचे झटके, लहान मुलांची मेंदू शस्त्रक्रिया, मेंदूत पाणी भरणं, पिट्युटरी आणि न्यूरोएंडोस्कॉपी शस्त्रक्रिया, मणका विकार, मणक्यातील गाठ, स्लिप डिस्क, स्पॉन्डलायसिस, मानदुखी, कंबरदुखी, मणक्याला दुखापत, हातापायातील नसांचे आजार, मणक्यातील पाण्याची गाठ, मणक्याचे इन्फेक्शन, जन्मजात आजार. तपासण्याची वेळ सोमवार ते शुक्रवार सकाळी 10 ते संध्याकाळी 5. 24 तास अपघात आणि आपत्कालीन सुविधा उपलब्ध. अधिक माहितीसाठी संपर्क 7066222401, 7066222402.